7 News 24मधून मी आहे रेखा. सोलापूरचे सुपुत्र संगीतकार डॉ.जब्बार.धनंजय या जोडीचा आणखी एका मराठी चित्रपटाला संगीत चित्रपट होणार लवकरच होणार प्रदर्शित. अस्सल गावरान भाषेत बनलेला चित्रपट कांगावा दिनांक 24 मे 2024 रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होत असून अस्सल गावरान भाषेचा गोडवा या चित्रपटातून पाहायला मिळणार असून प्रत्येक कर्णमधुर गीत या चित्रपटातून ऐकायला मिळणार असून या चित्रपटाच्या गाण्याला महाराष्ट्रातून गाजत असलेली संगीतकार जोडी डॉ.जब्बार.धनंजय यांनी संगीत दिले. या चित्रपटाचे संगीतकार प्रदीप पाटील व अंबादास वाघमारे हे आहेत. कांगावा या चित्रपटाचे मार्गदर्शक कथा पटकथा निर्माते डॉक्टर पंडित गायकवाड यांचे असून निर्मिती 24 FS चित्र यांचे असून कला दिग्दर्शक प्रकाश घुळे, संवाद डॉक्टर दयानंद भोवाळ, नृत्य दिग्दर्शक प्रवीण कांबळे, वेशभूषा पूजा कुलकर्णी, छायाचित्रण करण जाधव, संकलन क्रिस्टल स्टुडिओ रविराज पोद्दार, गायक संकल्प गोळे, विनायक बोकेफोडे, गौतमी जितुरी, अंबादास वाघमारे हे असून या चित्रपटात प्रेमसागर, महिमा वाघमोडे, राजेंद्र जाधव, संतोष साळुंके, अनिल माने यांनी भूमिका केली आहे.